नारायण नागबली कुणी व कुठे करायची व केल्यावर कोणकोणते नियम पाळायचे? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नारायण नागबली ज्या लोकांना पितृदोष आहे, प्रखर पितृदोष आहे, म्हणजे कुठल्याही क्षेत्रात तुमची प्रगतीच नाही, घरात कटकट आहे, मुलांना तब्येत खराब असते किंवा पैशाची चणचण आहे, आर्थिक परिस्थिती खराब आहे आणि मनासारखं कुठलीही गोष्ट होत नाही, म्हणजे आपण चांगली जॉब पाहिजे किंवा चांगलं शेतकरी असाल तर शेतीमध्ये चांगलं उत्पन्न येत नाही, सदर पैसा येत राहतो पण तो पैसा खर्च होतो, नेहमी हात रिकामा राहतो. या लोकांनी नारायण नागबली केली पाहिजे. यांना पितृदोष असल्यामुळे हे तुमचे कामं अडवतात आणि त्याचमुळे तुम्ही कुणा ब्राह्मणाकडे किंवा कोणी भक्ताकडे जाऊन आपण तेव्हा बघतो तर आपल्या कुंडलीत आपल्याला पितृदोष आढळतो. तर त्या अशा वेळी जर तुम्हाला माहीत नसेल आणि हे मी जे सांगितलेले जे गोष्ट आहे की तुम्हाला या या गोष्टी असतील तर तुम्हाला पितृदोष नक्कीच असेल. तर तुम्हाला या पंधरवाड्यात महालय म्हणतात, पितरांची जत्रा असते. जशी आपली जत्रा म्हणजे देवांची जत्रा भरलेली असते, जशी नवरात्र 9 दिवस देवीचे असतात, तसे पितरांचे 9 दिवस आहेत. पितृलोक ज्याच्या त्याच्या घरी 9 हे 15 दिवस येत असतात, म्हणजे त्यांच्या आत्म्याला तृप्ती लाभते आणि आपण जी सेवा केली त्यांच्यापर्यंत पोहोचते. तर यावेळी आपण नारायण नागबली त्रिपिंडी श्राद्ध केलं पाहिजे, तर्पण विधी सर्व गोष्टी केल्या पाहिजे. नारायण नागबली आपण नाशिकला त्र्यंबकेश्वर येथे जाऊन करू शकतो. तुम्हाला जास्त वेळ असेल, जास्त धन असेल तर तुम्ही काशीला, मातृगया, पितृगया या क्षेत्रालाही जाऊन करू शकता. जाताना आपल्याला या ठिकाणी ब्राह्मणांशी कॉन्टॅक्ट करून घ्यायचे आहेत. घरून जात असाल तर तुमच्याकडे कॉन्टॅक्ट नंबर असेल तर तिथं गेल्यावरही तुमचा कॉन्टॅक्ट होऊ शकतो. फक्त एवढं आहे तर आपण स्वामी समर्थ केंद्रातर्फे जर केलं तर आपल्याला कमी खर्चात आपलं काम होतं आणि त्या ठिकाणी डायरेक्ट गेलं तर आपलं काम थोडे जास्त पैसे लागू शकतात, असू द्या. तर आपल्याला या ठिकाणी पांढरे कपडे, महिलाला पांढरा साडी, परकर, ब्लाऊज व पुरुषांना पांढरं धोतर व उपरणं या ठिकाणी अशा गोष्टी लागणार आहेत. ते कपडे आपण 3 दिवसचा विधी आहे, 3 दिवसच्या विधीनंतर ते कपडे आपण त्याच ठिकाणी सोडून द्यायचे आहेत. त्या ठिकाणी आपण दक्षिणा वगैरे देऊन ब्राह्मणाला तृप्त करायचे आहे. आणि गरीब लोक जर दिसले तर एक वेळचं जेवण त्यांना नक्कीच घालायचे आहे. आणि घरी येताना कुणाच्याही घरी जायचं नाही, फक्त आपल्याच घरी यायचं. आता तुम्ही नाशिकला गेलात, तुमचे नातेवाईक कुणी असतील तर तुम्ही म्हणाल की आम्ही यांच्याकडे जातो, तुमचं फळ तिकडेच राहील, म्हणजे जे तुम्ही आता पुण्यकर्म केलं आहे ते तिकडेच राहील. त्यामुळे नारायण नागबली करून आपण आपल्या घरी यायचं आहे, ते जेणेकरून ते पूर्ण जे पुण्यकर्म करून आलेले आहेत ते तुमच्यासोबत येईल आणि तुमच्या घराच्या पितरांना ते लागेल. आणि 1.25 महिना आपल्याला मांस मदिरा पान करायचं नाही, मांस खायचं नाही आणि या ठिकाणी आपल्याला गावाला जायचं नाही, दुसऱ्या म्हणजे कुणी दुसऱ्या घरचं खायचं नाही. या गोष्टी पाळल्यावर तुमची या पितृदोषातून नक्कीच सुटका होईल. ही माहिती खरंच खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे जेणेकरून दुसऱ्या लोकांना फायदा होईल, तुमच्या सगळ्या सोयऱ्यांना, तर जेणेकरून तुम्ही त्यांना ही माहिती, हा व्हिडिओ शेअर करत चला आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.